नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा दहावी आणि बारावीच्या निकालाची सगळ्यांना आतुरता लागलेली आहे, सर्व पालकांना विद्यार्थ्यांना आतुरता लागली का निकाल कधी लागू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्यासमोर काय अपडेट आल्या होत्या का दहा मेला निकाल लागू शकतो, पण बोर्डाकडून याबद्दल कुठली प्रतिक्रिया आली नाही. पण निकाल कधी लागू शकतो विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, निकाल लागण्यापूर्वी निकालाची जी प्रतिक्रिया असते म्हणजे जी कामकाज असतं का किती टक्के कामकाज पूर्ण झालंय, किती टक्के कामकाज पूर्ण होणं गरजेचं आहे, तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. आता आपण आज या व्हिडिओद्वारे बघणार आहोत का कामकाज बोर्डाचं किती पूर्ण झालेलं आहे, त्यावरून आपल्याला समजेल का निकाल हा किती तारखेला लागू शकतो, किती वेळात लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी कंपल्सरी चॅनलला डायरेक्ट सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण नवीन नवीन अपडेट आता बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावी बोर्डचा कामकाज किती टक्के पूर्ण झालेले आहे, म्हणजे उत्तरपत्रिका किती तपासून झालेली आहे, तुमचे पेपर किती तपासून झालेले आहे, वेगवेगळ्या बोर्डचे पेपर असतात ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पाठवले जातात, मग ते चेकिंग करून पुन्हा बोर्डाकडे येणे, त्याचे मार्क लिहिणे, पुन्हा त्याची तपासणी करणे, अशा प्रकारचे कामकाज असतं. तर विद्यार्थी मित्रांनो आता बघणार आहोत आपण बघणार आहोत का कामकाज आता नक्की किती टक्के पूर्ण झालेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता नवीन आलेल्या अपडेटनुसार आता बोर्डाचे जे उत्तरपत्रिका तपासणीचं काम कामकाज होतं का ते काम पूर्ण हे आता पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झालेले मित्रांनो, बघा लक्षात घ्या. मग आता कामकाज इतकं पूर्ण झालेले, त्यानंतर पाठवलेल्या उत्तरपत्रिका, चेकिंगला पाठवलेल्या उत्तरपत्रिका समजा एका जिल्ह्यामधून दुसऱ्या जिल्ह्यात पाठवल्या, मग त्या वापस चेक करून पुन्हा बोर्डाकडे आल्या का, अशा प्रकारचं कामकाज हे सध्या आता इतकं अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या वरती पूर्ण झालेले. आता राहिलेला थोडक्यात जो भाग आहे आपल्याला, का राहिलेला थोडक्यात भाग आहे तर तो म्हणजेच काय का दिलेले मार्क असतील त्यांची लिस्ट बनवणे, परत प्रत्येक जिल्ह्यामधून जे टॉपरचे विद्यार्थी असतील त्यांचा पूर्ण किती टक्के निकाल लागला आहे, म्हणजे कोणी किती टॉप केलं आहे, कुठल्या विषयामध्ये टॉप केलेलं आहे, बरोबर आहे, अशा प्रकारची माहिती गोळा करणे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का कुठल्या विद्यार्थ्याला कमी मार्क मिळाले, किती विद्यार्थी नापास झालेले, अशा प्रकारचा डेटा हा सर्व आता नव्याण्णव टक्के पूर्ण कंप्लीट झालेला आहे. बोर्डाकडे आता पूर्ण डेटा आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या आता का जो डेटा आहे आपल्याकडे आलेला आहे आता समोर, का बोर्डाचा निकाल जाहीर करण्यापूर्वी आता बोर्ड काय करणार आहे का दिलेली माहिती आता ऑनलाईन स्वरूपामध्ये आपल्याला कलेक्टिंग करायची, म्हणजे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जी बोर्ड आहे, बोर्डाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती आता माहिती करण्याचं काम आता हे थोडक्यात राहिलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का याचा रिझल्ट आहे, हा जो निकाल आहे आपला दहावी आणि बारावीचा जो निकाल आहे हा लवकरच येण्याची दाट शक्यता मित्रांनो लक्षात घ्या, कारण आता बोर्डाचं काम हे जवळजवळ आता नव्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. आता राहिले ते एक टक्के काम म्हणजेच काय तर ऑनलाईन स्वरूपामध्ये माहिती गोळा करणे आणि ऑनलाईन स्वरूपात असलेली माहिती पूर्ण सगळ्यांसमोर ल मांडणे आणि निकाल लवकरच लागणे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचे अपडेट होते आपल्याकडे का बोर्डाचं कामकाज आता नव्याण्णव टक्के पूर्ण झालेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आता चॅनलवरती आपल्या नवीन जे काय अपडेट येईल तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा ऑनलाईन निकाल कसा चेक करायचा. आता एस एम एसद्वारे पण सुद्धा निकाल चेक केला जातो मित्रांनो लक्षात घ्या, ग्रामीण भागामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, काहींकडे अँड्रॉइड फोन नसतो, त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या एस एम एसद्वारे देखील तुम्ही निकाल चेक करू शकतात.
तर याबाबत याबाबत तुम्हाला अपडेट मी देणार आहे वेळेवेळेनुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काय अपडेट असेल किंवा तुमच्याकडं काही तुम्ही दहावीला आहे का बारावीला आहे, तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. दहावीला असेल तर टेन टाईप करा, बारावीला असेल तुम्ही तर ट्वेल्व टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनलद्वारे तुम्हाला नवीन नवीन जे अपडेट असतील ते तुम्हाला भेटून जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निकाल लागण्यापासून ॲडमिशनपर्यंत सगळी प्रोसेस तुम्हाला मी व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, ज्यानुसार तुम्हाला नवीन व्हिडिओ आला का तुम्ही तुमच्या तुमच्यापर्यंत नवीन माहिती पोहोचून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी आपल्या चॅनलवरती नक्की अपडेट राहा.